नमस्कार. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, आपल्याला शांत बसून चालणार नाही. अहो, या प्रियाची सुद्धा त्या महिपतला साथ असणारच. वात्सल्य आश्रमामध्ये तो मृतदेह कुणाचा हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे आणि त्यासाठी ती प्रियाच आपल्याला मदत करू शकते. त्या प्रियाशी गोड गोड बोलून जे काही आहे ते सत्य बाहेर काढलंच पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही. तेवढ्यात तिथे कल्पना आलेली असते आणि कल्पना अर्जुनला बोलते, का सोपं नाही? तन्वी जवळना कसं सत्य काढायचं ते मी बघते, त्याची काळजी करायची तुला गरज नाही. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, काही झालं तरी सुद्धा मधुभाऊ आता केसमधून सुटलेच पाहिजेत. तेव्हा सायली कल्पनाला मिठी मारते आणि कल्पनाला बोलते, आई मला खरंच खूप आनंद झाला, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. आई खरंच मला खूप भारी वाटतंय. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली माझं चुकलं, खरं तर मी नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसले. खरं तर मी अशा माणसांवरती विश्वास ठेवायलाच नको होता, पण काय करणार, शेवटी जे काही असतं ते आपल्या हातात नसतंच ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, आई जाऊ देत, माझ्यासाठी तुम्ही माझ्याजवळ परत आलात हेच खूप आहे. आई तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे मी तुम्हाला सांगूच शकत नाही. खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा मला त्रास होत नाही. आणि खरं सांगू का आई, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज आई तुम्ही माझ्या सोबत राहा. तेव्हा लगेच पूर्णाजी, अश्विन सगळेजण तिथे आलेले असतात. अश्विन पूर्णाजी बोलतात, आईच नाही तर आम्ही सुद्धा तुझ्या सोबत आहोत. तेव्हा मात्र सायलीला खूपच आनंद होतो. त्यावेळेला सायली समोर अश्विन हात जोडतो आणि अश्विन सायलीला म्हणतो, सायली मला माफ कर, खरंच सायली माझं चुकलं. सायली खरं तर मी तुझ्याशी ज्या पद्धतीने वागलो ती पद्धत चुकीची होती, पण आज सकाळी तू माझे डोळे उघडलेस. खरंच सायली मला माफ कर. तेव्हा सायली म्हणते, अहो अश्विन भाऊजी तुम्ही काय म्हणताय, बहीण कधी आपल्या भावावरती रागवते का? नाही ना. आणि तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्यावरती रागवलेली नाही, मी तुमच्या सोबतच आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, आता त्या प्रियाला आपण सगळ्यांनी मिळून धडा शिकवायचा. काही झालं तरी सुद्धा तन्वी सुधारलीच पाहिजे. तिची जर का अक्कल ठिकाणावर येत नसेल तर तिला या घरातून बाहेर काढलेलंच बरं, पण तिला मला या घरात ठेवायचं नाही. हे ऐकून मात्र सायलीला खूपच आनंद होतो. सायली लगेच अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला मी हेच सांगत होती की तुम्ही स्वतः नीट विचार करा, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवलाच नाही. तुम्ही स्वतःच तेच खरं केलं. आणि खरं सांगू का, मला तर आता तुमच्या या गोष्टी पटतच नाहीये. आणि खरं सांगायचं तर आता मला समजून चुकलंय की तुम्ही सगळेजण खरं बोलत होतात. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची सायली वहिनी, ती तन्वी दिसते तशी साधी नाही. तिला काय वाटलं देव जाणे, पण काही झालं तरी सुद्धा तिला आपण धडा मात्र शिकवायचाच. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू तर काळजीच करू नकोस अश्विन, आता मी काय करते ना ते तू बघच. नाही ना तिला दिवसा तारे दाखवले तर नावाची पूर्णाजी नाही मी. तिने अजून मला ओळखलंय कुठे, पण तिची अशी काही अवस्था करेन की ती माझ्या समोर उभीच राहणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हे बघ पूर्णाजी, तुला जे काही करायचंय ते सांभाळून कर, कारण तन्वी त्या महिपतशी हात मिळवून आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, असू देत, त्या महिपतशी हात मिळवू देत, नाहीतर आणखी कुणाजवळ, मला काहीच फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि तिला या गोष्टीची शिक्षा मात्र नक्की मिळणार. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रतापराव म्हणतात, पूर्णाई, आपण नेहमीच त्या तन्वीला पाठीशी घातलं, आपण कधीच तिचा विचार नाही केला, पण आता मात्र आपल्याला नीट विचार केलाच पाहिजे. जे काही चालू आहे ना ते नीट नीट विचारपूस करूनच आपल्याला करायला पाहिजे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप तू बोलतोयस ते खरं आहे. अर्जुन सायली आम्ही तुझ्या तुमच्या सोबत आहोत. त्या तन्वीला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो तन्वीला तर धडा शिकवायचाच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे त्या तन्वीला जरी धडा शिकवायचा असेल तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर सगळं काही नीट करायलाच पाहिजे, त्याशिवाय त्याशिवाय सर्व गोष्टी व्यवस्थित होणार नाहीत म्हणजे नाहीत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, पुरे, काय चाललंय काय तुमचं? अरे कोण समजता कोण तुम्ही स्वतःला, जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी आत्ताच्या आत्ता चालती पड, आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. खरं सांगायचं तर तू आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. खरं सांगू का तन्वी, आम्हाला तर कळूनच चुकलं, एक नंबरची खोटारडी आहेस तू. आणि तन्वी तुझ्यासारख्या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय तू नीट वागणार नाहीस.
तेव्हा मात्र मोठ्यानी तन्वी बोलते, पूर्णाजी तू काय बोलतेस कळतंय का? जरा तरी विचार कर. आणि तू जे काही बोलतेस ना ते योग्य बोलत नाहीस. नीट विचार करून वाग ना. मुळात तुझी ही गोष्टच मला पटत नाही आहे. असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण आता मात्र तुला नीट विचार करावाच लागेल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे. आणि ती तन्वीचा हात धरते आणि तन्वीला खेचत खेचत खाली घेऊन जाते आणि तन्वीला बोलते, तन्वी यापुढे सायली आणि अर्जुनच्या अजिबात पाठी लागायचं नाही. त्यांच्या पाठीत जर का खंजीर खुपसायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पूर्णाजी काय झालंय काय तुला? अगं अशी का वागतेस तू? तेव्हा पूर्णाजी बोलते, अशी का वागतेस म्हणजे? अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे असं नाही का वाटत? अगं जरा विचार कर, मुळात तुझ्या वागण्याचा मला कंटाळा आलाय. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी प्रियाला म्हणते, आजपर्यंत तुला शांतपणे या घरात सहन केलं, पण यापुढे नाही. यापुढे तुझी अवस्था खूपच बिकट होणार. यापुढे तुला या घरात अजिबात स्थान मिळणारच नाही आणि मी तर तुला या आयुष्यात या घरात टिकूच देणार नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी जरा तरी विचार कर ना, असं काय करतेस पूर्णाजी? पूर्णाजी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे, आता तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. मुळात तू काय वागतेस कळत नाहीये तुला. आणि खरं सांगायचं तर आता हा विषय बंद केलेलाच बरा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हे बघा आता शांत बसा, उगाच विषय वाढवू नका. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचाच नाही. प्लीज शांत राहाल का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजी प्रियाला आता धडा शिकवेल का आणि कायमचं घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.